विक्रोळीतील विकास शाळे विरोधात भीमसैनिक आक्रमक. 48 तासात शाळेविरोधात कारवाई झाली नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा हा भीमसैनिकांनी दिला आहे. विक्रोळी कन्नमवार नगरमध्ये विद्या विकास एज्युकेशन सोसायटीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव विद्यार्थ्यांच्या सॉक्सवर प्रिंट केल्याने संतप्त भीमसैनिकांनी आज शनिवार दिनांक 8 जून रोजी दुपारी 12 वाजता विक्रोळी पोलीस स्टेशनसमोर आंदोलन केले. यावेळी विद्या विकास एज्युकेशन या शाळेचा जाहीर निषेध केला व विक्रोळी पोलीस स्टेशनमध्ये या शाळेविरोधात कारवाई करण्यात यावी असे पत्र देखील दिले आहे. यावेळी विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व विभागातील नागरिक उपस्थित होते.
विद्या विकास एज्युकेशन सोसायटी, विद्या विकास एज्युकेशन सोसायटीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विक्रोळी कन्नवारनगरमधील विद्या विकास एज्युकेशन सोसायटीचे doctor Babasaheb Ambedkar English medium high school या शाळेचे ट्रस्टी, शाळा प्रशासन आणि मुख्याध्यापक यांनी एक अत्यंत घाणेरडा प्रकार केला. विद्यार्थ्यांच्या सॉक्सवरती, पायमोजांवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव प्रिंट करून तमाम आंबेडकरी समाजाच्या भावना दुखावल्या. ह्या विषयाकरता विक्रोळीतील पुरोगामी विचार समिती तसेच अनेक निळ्या झेंड्यातील पदाधिकारी, इतर पक्षातील पदाधिकारी हे आम्ही विक्रोळी पोलीस स्टेशनला ट्रस्टी, शाळा प्रशासन आणि मुख्याध्यापक यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही आज अर्ज दाखल केलेला आहे. येणाऱ्या 48 तासामध्ये जर विक्रोळी पोलिसांनी जर का कोणत्याही प्रकारची जर का शाळा प्रशासन जर का कारवाई जर का केली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलनाचा आम्ही इशारा विक्रोळी पोलीस ठाण्यात आम्ही देत आहोत. धन्यवाद.
विक्रोळी कन्नमवार नगर विद्या विकास एज्युकेशन सोसायटी ही शाळा नेहमीच काहीतरी वेगळ्या पद्धतीचं काम करत असते, लोकांच्या भावना दुखवण्याचं काम करत असते आणि यांनी तर आज हद्दपार केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्यांनी सॉक्स मोज्यांवर छापून तमाम आंबेडकरी जनतेच्या इथे भावना दुखवलेल्या आहेत. त्यांच्या या कृत्याचा मी जाहीर निषेध करतो आणि पोलीस स्टेशनला आम्ही कारवाईसाठी निवेदन दिलेलं आहे. इव्हन अल्टिमेटमही दिलं आहे की लवकरात लवकर योग्य ती कारवाई त्या शाळेच्या विरोधात व्हावी. महाराष्ट्र शासनाचे वेगवेगळे असतानासुद्धा ही शाळा जर असं करत असेल चुकीचं काम, मी तमाम आंबेडकर जनतेच्या वतीने विक्रोळी पोलीस स्टेशनला विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर ही कारवाई करावी आणि लवकरात लवकर त्या शाळेने हे असे प्रकारचे जे कृत्य आहे ते थांबवावे. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.